नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. 15 सप्टेंबर नंतर कांदे बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार काय आहे सविस्तर कारणे, याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत चॅनलच्या माध्यमातून. सुरुवातीला चॅनल नवीन असेल, कांदा बाजारभावाची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं कांदा बाजारभाव जो आहे 15 ते 25 रुपयाच्या घरात आलेला आहे. आता हा कांदा बाजारभाव वाढणार का, पण कांदा बाजारभाव 25 ते 30 रुपये होणार का, याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तर 15 सप्टेंबरमध्ये निर्णय कशा घटना घडणार आहे, काय घटना घडणार आहे आणि त्यामुळे कांदा बाजारभावावरती काय सविस्तर चर्चा आहे याविषयी सविस्तर अपडेट. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं भारत बांगलादेश येथे व्यापार बऱ्याच दिवसापासून बंद होता, परंतु आता हा व्यापार सुधारणार आहे आणि मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात होणार आहे. याचा महाराष्ट्रातील कांदा मार्केटवरती कसा परिणाम होणार आहे, तर महाराष्ट्रातील ज्या कांदा मार्केटच्या प्रमुख बाजारपेठा आहे यामध्ये पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव असेल, त्यामध्ये अहिल्यानगर असेल, त्याचबरोबर पुणे असेल, जुन्नर, नारायणगाव असेल, ओतूर असेल, नारायणगाव असेल, पुणे असेल, गुलटेकडी असेल, या सर्व बाजारपेठेमध्ये बाजारभाव मोठ्या प्रमाणात तेजीत येणार आहे. कारण का भारत बांगलादेश बाजारभाव मोठ्या प्रमाणात तेजीत येणार आहे. कारण का भारतातून जो काही कांदा जात असतो तो चांगल्या क्वालिटीचा कांदा बांगलादेशमध्ये या कांद्याला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. आता हा कांदा बाजारभाव त्या ठिकाणी कसा रेटने जात आहे याविषयी आपल्याला महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघायची आहे. आता बघा, खरंच हा कांदा बाजारभाव 3000 रुपये होणार का? मी गेल्या काही दिवसामध्ये आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस झालेला आहे. अवकाळी पाऊसमुळे लाल कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आता हा जे काय लाल कांद्याचं नुकसान झालेलं आहे यामुळे उन्हाळा कांद्याला याचा फायदा होणार का, तर आपण जर बघितलं तर 10 ते 15% मोठ्या प्रमाणात कांद्याचं नुकसान झालेलं आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे पाकिस्तान या ठिकाणी सुद्धा कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी सुद्धा यावर्षी चांगला पाऊस झालेला आहे, याचा सुद्धा भारताला फायदा होऊ शकतो. भारतामध्ये कांदा पिकवणारे देश जे आहे याच्यामधला भरपूर सारा कांदा हा बांगलादेशला जात असतो. आता आपल्याला पहिल्या टप्प्यातली ऑर्डर मिळाली आहे 200 मेट्रिक टन. साधारणपणे भारतातला 40 ते 50% कांदा हा निर्यात जो होतो यातला महत्त्वाचा देश जो आहे बांगलादेश आहे. जर बांगलादेशला सविस्तरपणे जर चांगली निर्यात झाली तर महाराष्ट्रातील कांदा 3000 3500च्या घरातसुद्धा जाऊ शकतो. आणि देशांतर्गत सुद्धा बघितलं आपण पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. महाराष्ट्रातील 2 ते 3 जिल्ह्यामध्ये कांद्याच्या रोपांचं नुकसान झालेलं आहे. याच्यामध्ये नांदेड असेल, परभणी असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, या सर्व विदर्भातील पिकांचं नुकसान झाले आहे. त्यामुळे आता 2024-25चा विचार जर केला तर 40% कांदा बांगलादेशने खरेदी केलेला होता. यावर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी करणार आहे. त्याच्यातमध्ये बघा पहिली ऑर्डर मिळालेली आहे, त्याच्यानुसार आता कांदा बाजारात थोडीशी अप व्हायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे अमरावती असेल, चंद्रपूर असेल, नागपूर असेल, या ठिकाणी 25 ते 30 रुपयाचा बाजारभाव आहे. सरासरी दर 15 ते 25 रुपये महाराष्ट्रातील इतर सर्व ठिकाणी आहे. महाराष्ट्रातील ऑगस्ट महिन्यामध्ये कांदा बाजारभाव जे होते ते कसे होते बघा, तर सविस्तर बाजारभाव जर बघितला आपण तर 15 ते 25 रुपये सरासरी बाजारभाव. चांगल्या टॉप क्वालिटीचा कांदा पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव असेल, त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणी 15, 20, 22, 25 रुपयापर्यंत होता. परंतु आता कांदा बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे, कारण का पावसामुळे नुकसान झालेलं आहे. देशांतर्गत सुद्धा मोठ्या प्रमाणात कांद्याला मागणी आता वाढणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये मागणी वाढलेली आहे. महाराष्ट्रातून जो काही कांदा निर्यात होतो याच्यामध्ये जे काही निर्यातीच्या जे काही सुविधा आहे, रेल्वे असेल, त्याचबरोबर रस्ता वाहतूक असेल, त्याचबरोबर जे काय पाण्याचा मार्ग असेल, या सर्व मार्गांनी जर निर्यात व्यवस्थित चालू झाली तर महाराष्ट्रातील कांदा 30, 35, 40 रुपयाचा बाजारभाव नक्की ओलांडेल, यात काही शंका नाही. कांदा बाजाराची लेटेस्ट अपडेट असतील, सविस्तर रेटच्या रोज कांदा बाजारभाव असतील, कांदा बाजारभावातील समस्या असतील, या सर्व विषयी आपण चॅनलच्या माध्यमातून माहिती टाकत असतो. व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. जो काही महत्त्वाचा कांदा निर्यात करणारा जो भारत आपण निर्यात करतो याच्यामधील सर्वात महत्त्वाचा देश आहे बांगलादेश आणि दुसरा महत्त्वाचा देश आहे दुबई. या ठिकाणी जर व्यवस्थित कांदा जर गेला तर महाराष्ट्रातील कांद्याला टॉप मार्केट मिळू शकतं. सध्या महाराष्ट्रामध्ये 15 ते 22, 25 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव आहे. कांदा बाजाराची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी चॅनल नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. गेल्या काही दिवसापासून कांद्याची मोठ्या प्रमाणात मागणी वाढलेली आहे. पुरवठा सुद्धा भारत करणार आहे. आवक बघितली तर कांद्याची निर्यात या 2 ते 3 गोष्टींवरती बाजारभाव आहे. सविस्तर बाजारभाव आत्ताचे जर आपण बघितले, काही ठिकाणी 1500, काही ठिकाणी 2100, काही ठिकाणी 2200 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. तर काही ठिकाणी 3000, चंद्रपूरमध्ये सुद्धा बाजारभाव अप आपल्याला दिसत आहे. पुण्यामध्ये 2100, 2200 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेट असतील, कांदा बाजारावर सविस्तर चर्चा असतील, कांदा बाजारावरची वेगवेगळ्या समस्या असतील, याविषयी सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून कांदा मार्केटची लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी पाहायला मिळते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.